अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth. श्री गुरुचरित्र अध्याय 18. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवानी, तुझा रस आमचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकताना धाये माझे मनु, कांक्षा होतसे अंतकरणू कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नोहे अंतकरणी, कथामृत संजीवनी आणिक निरोपी दातारा. येणे परी सिद्धांसी विनवी शिष्य भक्तीसी, मस्तक ठेवी चरणांसी कृपा भाकी तये वेळी. शिष्यवचन ऐकुनी संतोषले सिद्धमुनी, सांगतात विस्तारोनी ऐका श्रोते एकचित्ते. एक शिष्य शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी तल्लीन झाली निश्चये. तुझकरिता आम्हासी चेतन झाले परियेसी, गुरुचरित्र आद्यंतीसी स्मरण झाले अवधारा. भिलवडी स्थान महिमा निरोपिले अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगणे ऐका एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्रीगुरु होते गोप्य होनी, प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत, श्रीगुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहांत श्रीगुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयाग मानस तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा. कुरपुर ग्राम गहन कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा कृष्ण संगम अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक जाण, तीर्थे असते अगम्य म्हणून राहिले श्रीगुरु. पंचगंगा नदीतीरी प्रख्यात असे पुराणांतरी, पाच नामे आहेत थोरी सांगणे एक एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा आले कृष्णेचिया संगा, प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरपूर म्हणिजे ग्राम स्थान असे अनुपम, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबरू प्रख्यात जाण कल्पतरू, देव असे अमरेश्वरू तया संगमी जाणपा. जैसी वाराणसी पुरी गंगा भागीरथी सरी, पंचनदी संगम थोरी तत्समान असे परियेसा. अमरेश्वर सन्निधानी वसती 64 योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे तयासी वंदुनी स्वभावे, पूजिता नरे अमर व्हावे विश्वनाथ तोची जाणा. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन, शतगुण होय त्याहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान विख्यात, अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसतसे. या कारणी तया स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी, वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी, अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्णा प्रवाहांत. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिमुखा, शुक्लतीर्थ नाम एका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सन्निधीसी तीन तीर्थे परियेसी एकाहुनी एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरदतीर्थ अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम तीर्थ असती पै. पुढे संगम षटकुळांत प्रयागतीर्थ असे ख्यात शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी. या कारणे श्रीगुरु त्यापुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोनी पंचगंगा मिळोनी सप्तगंगा संगम सगुनी काय सांगो महिमा त्याचा. ब्रह्महत्यादी पातके जळूनी जाती स्नाने एके ऐसे सिद्धस्थानिके सकळाभीष्ट होती तेथे. काय सांगो त्यांचा महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात जाना कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू गौप्य होता अगोचरू राहिले श्रीगुरु तयस्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थ प्रख्यात राहिले तेथे श्रीगुरुनाथ म्हणून प्रकट झाले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर म्हणी जे ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. त्या विप्रमंदिरात असे वेल उन्नत शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरुण मिळे परियेसी त्या शेंगा रांधोनी हर्षी दिवस क्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याचकवृत्ती उदरभरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्रीगुरुसी पूजा करी नेमासी घेवड्यात शेंगा परियेसी करी शाख नैवेद्या. वर्तता श्रीगुरु एके दिवसी त्या विप्रमंदिरासी गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती अतिसंतोषी गेले तुझे दरिद्र दोष म्हणून निघती तयेवेळी. त्या विप्रगृहांत जो का होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले. त्या वेलाचे बुडमूळ श्रीगुरु छेदिती तात्काळ टाकून देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रवनिता तयेवेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पाहा हो दैवबळी कैसे देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी छेदिले आमच्या ग्रासासी टाकून दिले भूमीवरी. ऐशा परी ती नारी दुःख करी अनिवारी पुरुष तिचा कोपेवरी म्हणे प्रारब्ध प्रमाण. भ्रतार म्हणे तयेवेळी जे होणार जया काळी निमित्त करी चंद्रमौळी तया अधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती कारण पिपीलिकादी स्थूल जीवन समस्त आहार करीतसे. वायुरन्न प्रयच्छित ऐसे बोले वेदश्रुती पंचानना आहार असती केवी करीतसे. प्रत्ययी 84 लक्ष जीवांसी स्थूल सूक्ष्म समस्तांसी निर्माण केले आहारासी उत्पत्ती केली तदनंतर. रंकाराया एकदृष्टी करुणी पोषितो हे सृष्टी आमचे प्रारब्ध असे ओकटी.
तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण. भोगणे आपले आपण पुढलियावरी काय बोल. आपली दैवा असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले ते भक्षणे कवन बोल सांगे मज. बोल ठेविसी ईश्वरासी आपले अर्जित न विचारसी. ग्रास घेतला मनसी अविद्या माया वेष्टोनी. तो तारक आम्हासी म्हणून आले भिक्षेसी. नेले आमुच्या दरिद्रासी तोची तारी अंती आम्हा. येणे परी श्रीयेसी संबोधित परियेसी. काढूनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपल्या द्वारी. टाको म्हणून द्विजवरी खणिता झाला त्या काळी. काढिता वेल मुळासी लागला कुंभ निदानेसी. आनंद झाला बहुअसी घेऊनी गेला घरांत. म्हणे नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न झाले. म्हणून वेलासी तोडिले निदान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर हो ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमी गुरुपासी पूजा करीती भावेसी. वृत्तांत सांगितला तयासी तये वेळी हर्षयुक्त. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही हे न सांगावे कवनासी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रकटता जाईल. ऐशा परी द्विजासी सांगती श्री गुरु परियेसी. सुखी असावे आपल्या गृहासी पुत्र पौत्री नांदावे. ऐसा वर लादून गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरुकृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होईल गुरुकृपा त्यासी कैचे दैन्य बापा. कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न कैचे तया घरी. दैवे उणा असेल नरू तेने भजावा श्रीगुरु. तोची पावेल पैल पारू पूज्य होय सकळ लोका. जो का भजेल श्रीगुरु ते इह पर साधे तयांते. अखंड लक्ष्मी सदनांते अष्टैश्वर्य नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्रीगुरु महिमा आहे ऐसी. भजावे मनोभावेसी कामधेनू तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारून. पुढील कथा अमृतपान ऐका श्रोते हो एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृत विवेकसार अयाचित विप्रदैन्य हरयेत कथा निरोपिली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे विवेकसार अयाचित विप्रदैन्यहरण नाम अष्टादशोऽध्याय. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेय अर्पितमस्तु. शुभं भवतु. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth.